आमच्याकडे पाचवी ते दहावीचे वर्ग आहेत. सहाशे ऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. निम्म्या संख्येने मुली आहेत. ज्या मोठ्या वयातल्या मुली आहेत त्यांच्याशी अगदी मैत्रिणीसारखे त्या ठिकाणी संवाद साधत असतो. शाळेतील बाहेरील व्यक्तींनी त्रास दिल्यानंतर आम्हाला सांगत चला आणि मुलींना आम्ही एक अशा प्रकारचा त्या ठिकाणी आधार देत असतो की त्या आमच्याशी कशा मनमोकळेपणाने बोलतील. काही मुलींनी तर अक्षरशः अशी तक्रार केली की ती मुलं आमच्या पाठीमागे आमच्या अगदी घरापर्यंत आली आणि म्हणून मग मुली अगदी घाबरून गेलेल्या होत्या. मग आम्ही जो भरोसा सेल आहे, निर्भया पथक आहे, त्यांच्याशी संवाद साधला. मागणी केल्यानंतर, आमची व्यथा मांडल्यानंतर अगदी क्षणार्धात त्या ठिकाणी त्या दुसऱ्याच दिवशी आमच्या शाळेमध्ये हजर झाल्या आणि त्यांचं जे पूर्ण पथक आहे ते पथक या ठिकाणी आलं. त्यांनी आमच्या मुलींचं इतक्या छान पद्धतीने समुपदेशन केलं की आपण जीवन जगताना ही जी मुलं त्रास देतात त्या मुलांना कशा पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे, आपण आपल्या जीवनामध्ये प्रगती कशी साधली पाहिजे, यशाच्या शिखरावरती कसं गेलं पाहिजे, अशा अनेक गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने समजावून सांगितल्या. आमच्या ज्या मुली आहेत त्या निर्भया बनल्यासारख्या वाटायला लागल्या. त्यांना असं वाटायला लागलं की नाही, आपल्याला कोणी त्रास देऊ शकत नाही. त्यांनी एक आमच्या मुलींच्या मध्ये असा विश्वास निर्माण केला की तुम्हाला यापुढे कोणीही त्रास देणार नाही आणि आम्ही तुमच्या सतत पाठीशी आहोत, की तुम्ही फक्त आम्हाला सांगा, एक कॉल करा. एक कॉल केल्यानंतर आम्ही अगदी दुसऱ्याच मिनिटाला तुमच्या मदतीसाठी आम्ही या ठिकाणी हजर राहू.